नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 1 जून. आपण आज जालना मार्केटला. आज जाणून घेऊन भाजीपाल्याचे आवक व त्यांचे भाव. 1 जूनपासून भाजीपाल्यामध्ये काय बदल झाला व टमाट्याचे भाव वाढले का नाही, तर चला जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये संपूर्ण भाजीपाल्याची आज माहिती. मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर वैशा टमाटे विचारू आपण काय काय गेला भाऊ, काय काय किलो आला टमाटा आज?
आज टमाटे इकडे 700 750 रुपये कॅरेट.
700 750 रुपये कॅरेट का? मस्त भाव वाढले टमाट्याला का? ठीक आहे. 1 जूनपासून मस्त टमाट्याला भाव वाढले का? ठीक आहे. किती कॅरेट आणले होते आज?
आज 30 कॅरेट.
30. कुठालचा माल आपला?
जळगाव राजा.
ठीक आहे. गोबी काय भाव विकला? सुपर.
40 रुपये किलो सुपर माल.
सुपर पत्ता गोबी.
पत्ताकोबी 15 रुपये किलो.
ठीक. चुका एकुराला 50 रुपये किलो जालना मार्केटला ठोकमध्ये. 50 रुपये किलो चुका.
50 50 50 रुपये, 45 रुपये.
सर, भेंडी काय 50-45 रुपये भेंडी.
50 45.
ठीक. अद्रक?
एक रख रहा अद्रक 120, 100.
ठीक आहे. कारले काय भाव विकले आज?
60 रुपये.
60 रुपये किलो कारले विकले का? हिरवे काय विकले?
हिरवे 55.
55. ढवळा चांगला मार्केट आहे का?
पत्रकार आहे तू.
सेठ, फणस काय भाव विकले आज? 40 रुपये किलोवर का? ठीक आहे. शिमला काय पण निघले आज?
250, 250, 250, 250.
250 रुपये पन्नी.
30 रुपये गाजर.
सेठ, गाजर काय भाव विकले?
30 रुपये, 30.
30. आणि दुधाई काय विकायला लागले?
300 रुपये.
300 रुपये. कोथिंबीर काय भाव विकली?
कोथिंबीर 400.
400 रुपये. भाव गोबी काय भाव विकली? पत्ता गोबी आज 15 रुपये किलो का? कुठालचा आहे माल आपला? ठीक. सेठ, मिरची काय भाव विकली ठोकमध्ये? 50 रुपये. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहिती मी रोजचे भाजीपाल्याचे अपडेट भाव टाकत असतो, पण आजचं काय आलं, भाजीपाला टोटल भाजीपाल्याचा भाव तुम्हाला मी सांगू शकलो नाही. त्यामुळे तुम्हाला माहिती भाजीपाला एक तर दुकान वगैरे लावण्यासाठी माल घ्यायला घेताना भाजीपाल्याचा भाव टोटल आपण सांगू शकत नाही, कारण की माल घ्यायचा दुकानावर असते. तर तुम्हाला मी या दुकानाचे भाव सांगू शकतो. तर दिलपाशी निघले आपले सुपर 45 रुपये किलो, त्यानंतर दोडकी इकडे 400 रुपये कॅरेट, त्यानंतर काकडी इकडे 30 रुपये किलो ठोकमध्ये, त्यानंतर दोडकी आपले 50 रुपये भावचे म्हणजे 10 किलो पन्नी 500 रुपयाला आज विकली. त्यानंतर वांगे इकडे 400 रुपये कॅरेट आपले. तर कोथिंबीर इकडे आपली 800 रुपये शेकडा, भाजी इकली 1000 रुपये शेकडा, चांगली सुपर गड्डी.
दादा, क्वालिटी लागेल.